Knowledge Hubमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. MPSCची तयारी करणाऱ्या लाखो उमेदवारांसमोर एकच मोठा प्रश्न आहे. कट ऑफच्या अगदी जवळ पोहोचूनही आपले सिलेक्शन का हुकतं? पारंपरिक अभ्यास पद्धती आता पुरेशा नाहीत हे तर नक्की. म्हणूनच आज आपण MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षेत 125पेक्षा जास्त गुण मिळवण्यासाठी एक नवी, एक स्मार्ट रणनीती समजून घेणार आहोत. हाच तो प्रश्न आहे जो अनेकांना सतावतो. बघा, दिवसेंदिवस स्पर्धा आणि कट ऑफ दोन्ही कसे वाढत चालले आहेत. आणि याचं कारण फक्त जागांची संख्या नाहीये, तर स्पर्धा प्रचंड वाढली आहे. या नव्या आव्हानाला तोंड देण्यासाठी आपल्या जुन्या पद्धती खरं सांगायचं तर आता कालबाह्य ठरत आहेत. हा फक्त एक आकडा नाहीये, तर हे आपलं लक्ष आहे, एक टार्गेट. आणि हे लक्ष गाठण्यासाठी एका नव्या विचारसरणीची, एका नव्या दृष्टिकोनाची गरज आहे. कारण वाढत्या स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर आपलं टार्गेट 120 ते 125+ मार्कांचंच असायला हवं. तर मग हे आव्हान नेमकं आहे तरी काय? जर आपल्याला असं वाटत असेल की फक्त पुस्तकं वाचून आणि पानांच्या पानं नोट्स काढून 125 गुण मिळतील, तर आपण चुकत आहोत. ती स्ट्रॅटेजी आता खरंच कामी येणार नाही. परीक्षेचा ट्रेंड पूर्णपणे बदलला आहे आणि त्यामुळे आपल्याला एका नवीन आणि स्मार्ट दृष्टिकोनाची गरज आहे. ही काही प्रमुख आव्हानं आहेत जी आपल्यासमोर आहेत. MPSC आता केवळ फॅक्ट्सवर आधारित प्रश्न विचारत नाहीये. तुम्ही भूगोलाचे किंवा चालू घडामोडींचे प्रश्न पाहिलेत का अलीकडचे? तुमच्या लक्षात येईल की आयोग आता विश्लेषणात्मक आणि संकल्पनात्मक प्रश्नांकडे वळतोय. त्यामुळे पूर्वपरीक्षेसाठी सुद्धा आता विश्लेषणात्मक अभ्यास करणं खूप गरजेचं झालंय.
मग यावर उपाय काय? उत्तर आहे स्मार्ट स्टडी. यश जास्त तास अभ्यास करून नाही मिळत, तर योग्य दिशेने धोरणात्मक अभ्यास करून मिळतं. आपल्याला पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडे जाऊन स्मार्ट स्टडी करणं गरजेचं आहे. या स्लाइडवर हे अगदी स्पष्ट दिसते. बघा, आपल्याला फक्त विद्यार्थी बनायचं नाहीये, तर आपल्याला परीक्षार्थी बनायचंय. आपलं ध्येय पोस्ट मिळवणं आहे. ज्ञान मिळवण्यासाठी कॉलेजच्या डिग्र्या आहेतच, बरोबर? एक परीक्षार्थी म्हणून कोणत्या टॉपिकवर जास्त प्रश्न येतात आणि ते कसे सोडवायचे यावर लक्ष केंद्रित करणं सर्वात महत्त्वाचं आहे.
हा आहे आपल्या स्मार्ट दृष्टिकोनाचा पाया, ज्यामध्ये हे चार महत्त्वाचे टप्पे आहेत. पहिला टप्पा, जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करा. दुसरा टप्पा, हाय यील्डिंग टॉपिक्स ओळखा. हाय यील्डिंग म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर असे विषय किंवा घटक ज्यावर कमीत कमी मेहनतीत जास्तीत जास्त प्रश्न येतात आणि हमखास गुण मिळतात. आणि तिसरा आणि चौथा टप्पा म्हणजे आयोगाचा पॅटर्न आणि प्रश्नांमागील तर्क समजून घ्या. आपलं लक्ष केवळ माहिती गोळा करण्यावर नाही, तर प्रश्न सोडवण्याच्या क्षमतेवर केंद्रित करायचं आहे.
आणि हे वाक्य या संपूर्ण रणनीतीचं सार आहे. आपल्याला साधारणपणे 40% PYQचं रिपिटेशन दिसतं, पण ते कोणत्या टॉपिक्समधून होतं हे समजून घेणं म्हणजेच खरा स्मार्ट स्टडी.
चला, आता ही स्मार्ट रणनीती प्रत्यक्ष विषयानुसार कशी लागू करायची ते पाहूया. सगळ्यात आधी कोणत्या विषयाला किती महत्त्व आहे हे समजून घेऊ.
हा चार्ट आपल्याला परीक्षेचा नकाशाच दाखवतोय. बघा, विज्ञान विषयाला सर्वाधिक म्हणजे जवळपास 20 प्रश्नांचं वेटेज आहे आणि त्यानंतर इतिहास, राज्यशास्त्र, भूगोल आणि चालू घडामोडी येतात. याचा स्पष्ट अर्थ आहे की प्रत्येक विषयाला समान वेळ देऊन चालणार नाही. आपण ही रणनीती भूगोल आणि इतिहासाच्या उदाहरणांवरून समजून घेऊया, म्हणजे ती इतर विषयांनाही लागू करता येईल.
चला तर मग सुरुवात भूगोलापासून करूया. ट्रेंड अनालिसिस म्हणजे काय आणि ते कसं करायचं हे समजून घेण्यासाठी भूगोल एक उत्तम उदाहरण आहे.
भूगोलाचा अभ्यास ह्या तीन स्तरांवर करायचा आहे. आता इथे एक खरी इंटरेस्टिंग गोष्ट आहे. काही वर्षांपूर्वीपर्यंत टॉपर्स महाराष्ट्राचा भूगोल सोडून देण्याचा सल्ला देत होते, कारण त्यावर प्रश्न खूप कमी यायचे. पण आता ट्रेंड पूर्णपणे बदलला आहे. गेल्या 2-3 वर्षांपासून महाराष्ट्राच्या भूगोलावरची प्रश्नसंख्या वाढलेली आहे, त्यामुळे आता त्याला दुर्लक्षित करून अजिबात चालणार नाही. आणि भूगोलसोबतच पर्यावरण हा एक छोटा पण हमखास मार्क देणारा विषय आहे. याला लो हँगिंग फ्रूट म्हणतात, म्हणजे कमी मेहनतीत अगदी सहज हाताला लागणारे गुण. त्यामुळे या विषयाकडे तर अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. भूगोल झालं, आता इतिहासाकडे वळूया. डेटाच्या आधारावर हमखास गुण मिळवून देणारे टॉपिक्स कसे ओळखायचे हे आपण इथे पाहू. फक्त ही सारणी बघा. हेच आहे डेटा आधारित स्मार्ट स्टडीचं सर्वोत्तम उदाहरण. महाराष्ट्रातील समाजसुधारकांवर, विशेषतः फुले, शाहू आणि आंबेडकर यांच्यावर आत्तापर्यंत 300 पेक्षा जास्त प्रश्न विचारले गेले आहेत. 300 म्हणजे विचार करा, हे टॉपिक्स दुर्लक्षित करून चालणार आहे का? अजिबात नाही.
आणि हा इतिहासासाठीचा सुवर्ण नियम आहे. अभ्यास करताना भारताच्या इतिहासातील प्रत्येक घटनेचा महाराष्ट्रावर काय परिणाम झाला हे अभ्यासणं खूप खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ, सविनय कायदेभंगाच्या वेळी सोलापूरमध्ये काय झालं हा संदर्भ खूप महत्त्वाचा आहे.
तर आपण या संपूर्ण विश्लेषणाच्या सारांशाकडे आलो आहोत. आपली 125+ गुणांची मोहीम ही केवळ मेहनतीची नाही, तर ती पूर्णपणे धोरणात्मक असणार आहे. महत्त्वाचा मुद्दा हाच आहे. यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रमाऐवजी स्मार्ट दृष्टिकोन स्वीकारावा लागेल. कोणत्या विषयाला किती महत्त्व द्यायचं, कोणत्या टॉपिक्सवर लक्ष केंद्रित करायचं आणि प्रश्नांचं स्वरूप कसं समजून घ्यायचं, हेच आपल्याला इतरांपेक्षा पुढे नेणार आहे. हे विश्लेषण तुम्हाला एक दिशा देण्यासाठी होतं. आता तुमच्याकडे नकाशा आहे आणि कंपासही आहे. तर आता ठरवा, तुमच्या 125+ गुणांच्या प्रवासाची सुरुवात तुम्ही कोणत्या हाय यील्डिंग टॉपिकने करणार आहात. तुमची मोहीम आजपासूनच सुरू होते. Knowledge Hub पाहिल्याबद्दल धन्यवाद. Knowledge Hubला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळी.